Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. राज्यसभेचे माजी खासदार श्री अमर साबळे, श्री शंकर जगताप, उमाताई खापरे, श्री अनुप मोरे, प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सय्यद सिकंदर अली यांनी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट यशवंतराव खराडे, सचिव ॲडव्होकेट प्रवीण नलावडे, प्रदेश सदस्य ॲडव्होकेट दिनकर बारणे, प्रदेश प्रवक्ता ॲडव्होकेट शंकर वानखेडे, पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक ॲडव्होकेट अतिश लांडगे यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील यांच्या नियुक्तीचे पत्र सुपूर्द करले. ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील यांनी पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी मागील वर्षी चांगल्या पद्धतीने काम पाहिले असून त्यांनी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदावर काम करीत असताना नोटरी वकील बंधू भगिनी यांना जास्तीत जास्त मदत करण्याचा व प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगितले. अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.